हे चाफळचं राम मंदिरामध्ये छोटीशी गुफा आहे. हे बोलतात की डायरेक्ट इथून आहे ना सज्जनगडावरती निघते. तर इथे आता सध्या शिवरायांची आणि समर्थ रामदासांची ह्या ठिकाणी भेट झालेली, ते हे ठिकाण. तर आता हे वालं ठिकाण बघण्यासाठी आपण आज चाललोय. इथून पाणी वगैरे वाहत आहे. तर
ते जर असते ना संभाजी महाराजांना वाचवलं.
आम्ही मगाशी बोललो ना तुम्हाला.
2 महिने आरामशीर. 2 महिने आधी वारलं होते.
की तंजावरला जिंजी किल्ला तिकडून बसून राज्य केलं ना राजा महाराजांनी.
ते
तंजावर म्हणजे कुठं माहितीये का? तमिळनाडू मंदिर का?
बंगला पुरातन आहे. म्हणजे रामलक्ष्मण वनवासाला इकडे होते ना, तो शूर्पणखाचा मुलगा किल्ल्यावर मारला लक्ष्मणाने.
नमस्कार मंडळी, मी रुद्र तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आपण रात्री मित्राच्या घरी झोपलेलो, तिकडनं आता सकाळी उठलोय, सगळे आरामात उठले. आत्ता सध्या 12 वाजलेत. 12 वाजल्याच्या नंतर ना आपण आत्ता सध्या इकडे एक डॅम बघायला आलेलो आहे. डॅमचं पाणी पण असं फुल असं मस्त असं वाटतंय. आणि खालच्या साईडला आहे ना असे थोडे मीडियम साईजवाले मासे आहे ना असे वरती उडी मारताना वगैरे दिसत आहेत आपल्याला. सगळे इकडे मागच्या साईडला थांबलेत. तर आता आपण मला वाटते तिथे खाली जाऊन बघूया कसं वाटतंय तिकडे. गेलो तर बघूया, एंट्री असेल तर तिकडे जाऊयात. चला, गाडी वगैरेला आम्ही नाश्ता वगैरे करायला इकडे आता थांबतोय. तर इकडे आता मंदिर आहे चाफळचं राम मंदिर. पहिला नाश्ता वगैरे करणार आहे ते, आणि मग चाफळच्या राम मंदिरामध्ये आपण आतमध्ये जाणार आहोत. मंदिराच्या आतमध्ये आपण एंट्री करतोय, चाफळचं राम मंदिर. मस्त असं सुंदर वाटतं रे मंदिरामध्ये, कोणत्या पण आलं तरी एकदम प्रसन्न वाटतं. तिथे चप्पल काढून आता आतमध्ये जाऊयात आपण. मंदिर कसं छान दिसतंय ना एकदम. तर मंदिरामधून आपण दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलोत. आता पूर्ण एक राऊंड मारूया मंदिराला. तर मंदिर परिसर बघू शकता, म्हणजे असं छान असं मंदिर वाटतं एकदम. मंदिरातनं दर्शन करून आल्यावरती आपण दास मारुतीच्या मंदिरामध्ये दर्शन करायला जाऊयात.
मंदिराच्याच बाजूला असलेला बुक स्टॉल येते, समर्थ बुक स्टॉल. जर कोणाला बुक वगैरे घ्यायचं असेल तर इथून घेऊ शकता. मी आत्ता इथून हे बुक घेतलं आहे. तर आता आपण जाऊया पुढच्या साईडला, काय आहे का बघूया. राम मंदिराच्या बाजूलाच आहे ना रामदास स्वामींचं छोटीशी मूर्ती आहे, त्याचं आपण दर्शन घेतलं आत्ता जस्ट. मंदिराच्या बाजूलाच आहे ना एक म्हणजे इकडे अशी गुफा वगैरे, आत्ता म्हणजे पूर्ण बंद आहे सध्या. म्हणजे आता आपण जाऊया थोडंसं बघूया. पण ही गुफा आहे ना डायरेक्ट सज्जनगडावरती आपल्या निघते. ह्या चाफळपासून सज्जनगडावरती डायरेक्ट ही गुफा निघते. तर ती गुफा आता बघायला आपण आतमध्ये जाऊयात. ही गुफा बघण्यासाठी आपण आतमध्ये चाललोय. तर आता ह्या गुफेतून आता मी चाललोय खाली. तर आता चाललोय चाफळचा घुसतोय. अरे कसे जात असतील आपले मावळे याच्यात.
हो तेच नाही यार,
पोचलो,
बाई
वतला नाही, खूप आहे खाली.
खूप आहे खाली.
इथून जा खाली, इथून जा. हा ही गुफा इथं मागे.
खाली आहे जा.
हाय काय
हा ही काय
हाय, मी एवढंच खाली गेलो रे इकडे.
गेलेला बाबू तू? सोड बर मला, सोड सोड जातो. अरे येऊ शकतो, सोड सोड, येऊ शकतो. हे एवढंच आहे इथून आणि इकडे मागच्या साईडला टेकतोय. तर इथून एवढं आहे. तर आता हा एवढ्याशा बोक्षातनं आता बाहेर यायचं आहे. समर्थ रामदास हे चाफळचं राम मंदिरामध्ये छोटीशी गुफा आहे. हे बोलतात की डायरेक्ट इथून आहे ना सज्जनगडावरती निघते. तर इथे आता सध्या बंद आहे. तर आता इथून आपण आता बाहेर जाऊया.
वाट बघतो.
तर इथनं आता बाहेर यायचं म्हणजे परत इथे एक गॅप आहे थांब.
मोबाईल दे पहिला, मोबाईल दे आम्ही दे मोबाईल देतो.
तर इथनं इथे असं बाहेर आलोय आपण.
मागे
तर इथे असं थोडंसं काहीतरी असेल मला वाटतंय, सिक्रेट गुफा आहे. चले वरती चल.
नाही, इथे कोणाला ठेवलं ना बेंच कोंडून
तर आता इथनं ऑक्सिजनसाठी सफोकेशन होतं इकडे, पण पूर्ण असं पॅक वगैरे आहे इकडे.
मरेल. इकडे इकडे काय बघतो हे नाही.
इकडे थोडीशी देवळी टाईपमध्ये थोडंसं हे आहे, म्हणजे मला वाटतं चर्चा वगैरे करायला इकडे येऊ शकत असतील. बोलतात इथनं डायरेक्ट सज्जनगडावरती निघतं सगळे बोलतात, पण आपल्याला एवढं माहिती नाही काय विषय इकडचा. तर आता बाहेर चाललोय आपण, बाहेर चाललोय. जागा पण केवढीशी आहे बघू शकता, एकदम छोटी जागा आहे.
एवढीशी आहे गुफा ती, एवढीशी आहे गुफा.
आणि इथून बाहेर, आणि इथे ऑक्सिजनचा पुरवठा कमी आहे गुफेमध्ये. तर गुफेच्या पूर्णपणे बाहेर आलोय आपण. तर इथे हे बघू शकता आपण ही गुफा. इथून आत्ता मी जस्ट खाली गेलो, पण जागा एकदम पातळ माणूसच जाऊ शकतो व्यवस्थित. असा एकदम जाडा माणूस असेल तर ह्याच्यातून नीट नाही जाऊ शकत, पण कोणी जाऊ नका शक्यतो. तर आता मंदिराचं वगैरे आपण दर्शन वगैरे घेतलेलं मगाशी. तर इकडे समर्थ रामदास स्वामींच्या मूर्तीचं पण दर्शन घेतलेलं. आता इथून आपण थोडंसं परिसरामध्ये फिरू आणि इथून आता निघूयात. आता इकडच्या साईडला दास मारुती मंदिर, इथे बघा किती असे गावचे वानर आहेत, बरेच सारे बसले तिथे. हां रे सगळेच बसलेत रे, फुल डेंजर असतात जरा हे केलं तर डायरेक्ट अंगावरती येतात. हे मंदिराच्या बाजूचा आपण परिसर जरा बघायला जाऊयात. काय बघू तरी, जुनं बांधकाम आहे रे, जुने पूल जुने बांधकाम. हा जुना पूल चालायचा, मस्त वाटतं इकडे पण. मंदिरातून बाहेर आलोय आपण, आता थोडंसं नाश्ता वगैरे करायला जाऊयात खाली, बघूया कसं काय. तिथून निघाल्यावरती आपण आलो शिंगणवाडीमध्ये. इथे मस्त असं सुंदर जागेवरती एक छोटंसं मंदिर आहे. या मंदिरामध्ये असं बोललं जातं की समर्थ रामदास स्वामी यांनी इथे मारुतीरायाच्या खडीचा मारुती या नावाने मारुतीरायाची इथे स्थापना केली. त्या मारुतीरायाचं दर्शन घेऊयात, चला जाऊया आतमध्ये. मंदिर वगैरे बघून झाल्यावरती आता आपण इथल्या एका पॉईंटवरती आलोय. तर आजूबाजूला बघू शकता आपण पूर्ण असे पवनचक्के वगैरे दिसत आहेत. आता रामघळ म्हणून एक स्पॉट आहे इकडे. तर खालच्या साईडला शेती वगैरे बघू शकता, कसली एकदम मस्त वाटतंय असं वातावरण इकडे. हवा पण अशी सुंदर वगैरे सुटले. तर आता इथून आपल्याला खाली जायचं आहे आणि पूर्ण कसं एकदम डोंगरा डोंगरातून वाटतंय. तर आता आपण खालच्या साईडला चाललोय. इथे आता शिवाजी महाराजांचा पुतळा वगैरे दिसतोय आणि समर्थ रामदास स्वामी आहेत. तर इकडनं आपण खालच्या साईडला बघितलं ना तर इथे असा पॉईंट आहे. इथून आपल्याला ना सगळं असं खालच्या साईडचं असं व्ह्यू दिसतं इकडे. आणि इकडनं असं पूर्ण मस्त अशी सुंदर हवा दिसते, हवा येते, दिसत नाही. <laughs> आणि इकडनं सगळे असे पवनचक्क्या लाईनीने असे दिसतात इकडनं. आता इथून आपल्याला परत खाली जायचं आहे. ह्या इकडच्या स्पॉटला बोलतात रामघळ. रामघळ म्हणून इकडे चाफळच्या इकडे पुढच्या साईडला आहे थोडंसं. तर इथून आता आपण खाली चाललोय आणि ह्या पायऱ्या आता वरतून चालत येत आपण खालच्या साईडला चाललोय. आणि हे असं पूर्ण दोन डोंगर असे एकमेकांना चिकटले जातात. इथून ही गुफा टाईपमध्ये झालंय थोडंसं. इथून आता खाली चाललोय आपण आणि खाली गेल्याच्या वरती आपल्याला असा हा व्ह्यू दिसायला सुरुवात होते इकडे. तर इथून असा मंदिराच्या इथे महाराजांची आणि समर्थ रामदास स्वामींची भेट झाली, ते वाल्या ठिकाणी.
शिवरायांची समर्थ रामदासांची ह्या ठिकाणी भेट झालेली ते हे ठिकाण.
वरती येऊन देऊळ आहे. वरती येऊन मंदिर आहे. आम्ही वर पण वर बघितलंस का? मागे मागच्या साईडला.
तर आता हे वालं ठिकाण बघण्यासाठी आपण आज चाललोय. इथून पाणी वगैरे वाहत आहे, तर इथे आता बघूया आतमध्ये काय आहे. सगळेजण येऊन बघून गेलेत खरं. इथून पाणी झिरपतंय पूर्ण. इथे दिवा वगैरे ठेवला आहे. मंदिर भेट झालेला परिसर बघून झाल्यावरती पुढे जरा बघायला गेलो, पण पूर्ण पुढच्या साईडला असं पूर्ण बराच असा रोड वगैरे गेला आहे, तर तिकडे नाही जायचं. आपण आता निघूया बाहेरच्या साईडला. निघालोय आपण परत गाडीकडे. गाडीकडे जाऊ, गाडीमध्ये बसू आणि पुढचा जो स्पॉट असेल तिकडे जाऊयात. आता तिकडचा स्पॉट बघून झाल्यावरती आता हायवे साईडला आपण थोडंसं आता जेवायला थांबलो इकडे आनंदी कट्टामध्ये. आता प्युअर व्हेज आहे इथे, तर आता आतमध्ये जाऊन जेवूया. बाहेरच असं गणपती बाप्पांची मूर्ती दिसते सुंदर अशी.
कुठे आलो आपण?
उमरज. तर आपण आता तिथे असं जेवण वगैरे झालंय. आनंदी कट्टा प्युअर व्हेज हॉटेल आहे, एकदम छान असं हॉटेल आहे, व्हेज आहे पूर्ण. जेवण वगैरे एकदम मस्त असं होतं इथे. तर आता आपण इकडनं निघूया, तळबीडला जाणार आहोत आपण. जिथे हंबीरराव मोहिते यांची समाधी आहे तिकडे चाललोय आपण. आता येऊन पोचलो तळबीडमध्ये हंबीरराव मोहिते यांची समाधीच्या इकडे. तर आता इथून आतमध्ये जाऊया आणि बघूया. हंबीरराव मोहिते यांच्या समाधीच्या इकडे आपण चाललोय आता. इथे लिहिलेलं आहे थोडीशी माहिती.
हो,
जवळ आहे.
आपल्या इथनंच मोहिते यांच्या समाधीच्या इथे आता आपण पोचलोय.
या बघून या समोर.
तर इकडे समाधी आहे, तर ती आता बघूयात थोडीशी आपण. हे आतमध्ये असं थोडंसं हे आहे. आता इथे हंबीरराव मोहिते यांची समाधी आपल्याला इथे दिसते आणि इथे तोफ आहे मस्त अशी छोटी, आणि ह्या तोफेवरती पण फुल ठेवलेलं आहे. समाधीच्या पाया पडूया थोडं, तोफेला पण हात लावूया. खरी तोफ आहे ही.
मला बाहेर पडते की ना.
मोठा धारकरी आहे गुण पाहून.
ही hambirav mohite यांची समाधी तळबीड मधली आहे.
ते जर असते ना संभाजी महाराजांना वाचवलं.
हा, आरामशीर.
मी मगाशी बोललो ना तुम्हाला,
2 महिने तर फरक पडला, 2 महिने आधी वारलं होतं.
हा, मग आरामशीर. तेच अगोदर तो आणलं ना, मध्ये तो सीन झाला ना.
मग तेच बोललो ना मगाशी. मी मगाशी तुम्हाला तेच बोललो, हंबीरराव मोहितेचं जिवंत असते ना, संभाजी महाराज जिवंतच असते, पकडलाच
हा, मग तेच ना, आरामशीर.
जिवंत असते.
नसता.
आरामशीर.
हा, ते आहे.
हो, अहो इथं
मग
पण त्यांना ह्याने दिला बहादूर खानने तोफेला हे केलं ते.
आनंद पण माझी घेतली सगळी यांची आम्ही सत्कार केलता, मिरवणूक काढली त्यांची.
हम्म
2 कोटी रुपये विजयचे मोहिते पाटलांनी दिलं.
हम्म हम्म
त्याच्यावर एक नंबरी झाली, पहिले काय नव्हतं इथं,
हम्म.
हा हा, डागडुजी केली ह्याच्यामुळे.
साधी समाधी होती.
डागडुजी केल्यानंतर.
हा, 2 कोटी रुपये इथलेच आहेत मूळचे मोहिते पाटील.
हा हा
हा
बांधकाम मंत्री होते की नाही,
हा
हा.
शासन मजबूत करतो. बाजार जमेला किल्ला आहे ना वसंतगड, विशाळगड सोडला की थांबाय हात किल्ला शिवाजी महाराजाला वाटणे कोरत नाही येणार.
हा हा का नंतर?
ते मसूरचा जागजाळी फितूर झालता, किल्ल्यावर मारला होता जरा बरं.
अच्छा, नंतर वाटेमध्ये महाराज थांबलेले ना या गडावरती.
हा, मग आहोत तांबेरा मोहितेची मुलगी दिली की राजारामाला.
हम्म
हा,
ते 4 पिढ्याचे मोहितेचे बसले ते संबंध सगळं संबंध तंजावरला आहे ते मोहिती.
समाधी
हम्म.
तंजावर आहे ना, तंजावरून. हा, की जिंजी किल्ला तिकडेच होता की तंजावरला जिंजी किल्ला तिकडून बसून राज्य केलं ना राजा माझ्या.
हम्म.
तंजावर म्हणजे कुठं माहितीये का?
हा, राजा महाराजा
तमिळनाडू.
कमी आहे.
तामिळनाडू तिथे
तमिळनाडू त्यासाठी
जिंजी मस्त होत, मस्त आहे किल्ला.
आता पावना होता तेलपुडीचा काटकर नगरसेवक.
त्याला सर भेटलं ना बारामध्ये युनेस्को मध्ये. बारामध्ये
युनेस्को मध्ये घेतला ना त्याला,
घेतला ना,
युनेस्कोचा दर्जा भेटला ना.
हा,
आमच्या इथलं पण घेतला ना, मालवण मधला
हम्म.
हिंदुस्थान किल्ला गेला घेतला.
12 घेतलेत ना, त्यातला एक तिकडचं जिंजी म्हणून आहे.
जिंजी गेला.
तमिळनाडू मधला.
तिचा किल्ला आहे खाल्ला.
जंजिरा येतो आमच्या इथे, मालवण मध्ये येतो, पाण्यामध्ये जंजिरा.
तिथं दररोज आरती होत असेल ना?
हा, आरतीच्या मध्ये मंत्र आम्ही म्हणतो सकाळी.
आरती होते तर ते ध्येय मंत्र
प्रेरणा मंत्र.
त्यांना हे बेडे करून जास्त झेंडा लावलाय.
बिडी गुरुजी का?
होय
दारा हा झेंडा आहे ना, दारामुळे, हा दारामुळे शिवभक्त सगळे 25 गावे आले, चाफळ तळेगाव सगळे येतात पूजेला.
बिडी गुरुजी आलेले इकडे.
होय,
25 गावचे लोक आहेत, शहापूर बरेच लोक आहेत.
हम्म.
तेच आम्ही पण आलेलो इकडे, म्हणलं आपलं बघून यावा.
नाही, इथं जरांगे पाटील आलता, मोदीचा माणूस आलता उत्तर करता.
होय होय
हा
ते म्हणला मोदीला 5 मिनिटं गावात इथं घेऊन येणार आहे. आमच्या गावात पर्यटक आमच्या इथं बावतच आहे सरपंच आता ती बिल्डिंग इथे.
हा,
आणि राम मंदिर बघून या, आमच्या चुलत भावाने बांधली.
लोक बरोबर. हा,
होय
हे का राम मंदिर का?
हा हा, बंगला पुरातन आहे मंदिर. रामलक्ष्मण वनवासाला इकडे होते ना, तो शूर्पणखाचा मुलगा किल्ल्यावर मारला लक्ष्मणाने, हातपाय तोडले त्याने.
या किल्ला मारला बोलतात.
हा, शूर्पणखाचा मुलगा.
शूर्पणखाचा मुलगा ना रामायण मधला,
आता तो कोणता बीड जिल्ह्यातले
त्याचा हात इथे केला.
लक्ष्मणाने इकडे मारला बोलतात ते.
लोक येतात. हा, ते रामाने उपशाप दिला, देव म्हणून तुझी भक्ती करते. तो कोळसामी पावतो, लई लोक यायचे लांब लांब.
होय.
इथं किल्ल्यावरती
हा, मग निमसोड पुसेसावळी सगळी गाव आहे. निमसोडला मंदिर बांधली त्यांनी, किल्ल्याच्या पायथ्याला मंदिर बांधलं. तळ्याचे वर मोठं तळ आहे, आठवत नाही का जास्त, नदीगत आहे मोठं. बरं, पण पाटण भाग दिसतो सगळा. कोयना नदी तिकडून कृष्णा
हंबीरराव वाईच्या लढ्यामध्ये हे झालं ना,
हा, केंद्राला वायला लढायला ना, गोळा नाही लागला, घोड्याला लागला गोळा, तुकडा उडून त्यांना लागला.
गोळा लागला ना. अरे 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 अरे,
हा, नाही तिथे सर्जा खानला पुन्हा मारला असा संभाजी महाराज.
हा, नंतर ना मारलं.
हा, नंतर मारला ना संभाजी महाराजांनी सर्जा खानला.
त्यानेच तरी तो बांधलेले खांद्यावर ठेवून आणि मग हे केला.
हो.
तेव्हा पण काय असेल ते लोक, सर्जा खान पण घातला असेल तो मोठाच्या मोठा, एवढा मोठा तो
नंतर नंतर अरे मग पहिले कसले होते.
अहो मुसलमानांनी कमी नव्हती.
हे उचलून.
मग सिंहगडावर तानाजी माणूस तो उदय भानूला मारला,
उद्या बांधला.
उदयभान, हा.
तो काय कमी नव्हता उदय भानू.
खरंच.
रेकॉर्डिंग चालू ना?
तो
हम्म.
मग ते डाल तुटल्यामुळे ते एकच किल्ला जिंकला, एका याच्यात ते नाव निघालं आज नाही.
उदय भान तर हिंदूच होता, पण तो राजस्थानी होता.
चांगले लोक मेली ना लढाई.
राजपूत होता रे, राजपूत.
आता इथनं कुठे जाणार?
आता हे आपलं राम मंदिर बघतो.
राम मंदिर बघा. हो,
वसंतगड लांब पडेल ना?
पायथ्याला जाऊ ना, पायथ्याला देवळ आहे तिथनं राम मंदिरपासून रोड आहे, तिथनं जातं असं सगळं गाडी जाते, गाडी घेऊन जावा.
हा. हा.
पायथ्याला मंदिर आहे, पाया पडून ये आपलं गाडीचं पावतो. आमच्या एवढं दुसऱ्या माझ्या होतं ना, शालगादी गाडी म्हणजे जगून इटाची पूर्णाची वरडायला जाईल त्या आल्यावर शालगादी आम्ही मानकरी आहे, पालखी गाडायचा मान आहे आमचा.
हा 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 का?
पालखी चंद्रसेन शूर्पणखाचा मुलगा, रावणाचा भाचा.
कुठलं कुठलं देवस्थान आहे तिथे? हा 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 हा
ते नाक बी कापलं ना घटना किल्ला वाढली तिथं.
हा.
होय.
हो, पुरातनच लीडर आहे तो.
हंबीर मामांचा समाधी बघून झाल्यानंतर इथेच बाजूला राम मंदिर आहे, ते बघूयात. आणि वरती एक किल्ला आहे, किल्ल्याच्या पायथ्यालाच आहे. तर आता इथे लिहिले सेनापती हंबीरराव बाजी मोहिते स्मारक आणि स्मारकाच्या बाजूलाच राम मंदिर आहे, ते बघायला आपण इथे आलोय. मंदिरामध्ये एंट्री. मंदिर पण एकदम छान आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. मंदिराची एंट्री सुंदर वाटते ना एकदम. फुल
म्हणजे सुवर्ण वाटतं.
खरंच छान बनवले, एकदम छान आहे मंदिर. बाहेर एंट्रन्सला हत्ती, इकडे आपले शिवजी, इथे साईबाबा आणि इकडे स्वामी समर्थ महाराज. आणि इथून आतमध्ये आग्या माव. अरे आग्या माव आहे रे इथे. आग्या मावाचे ना माशा मोठ्या असतात मला वाटतंय. श्री रामचंद्र जी, राम मंदिर, गुरुदेव दत्त.
विठ्ठल रुक्माई मंदिर मंदिर बघून झाल्यावरती आता एक प्रदक्षिणा मारूया मंदिराला. वरतूनच प्रदक्षिणा बनवले. मंदिराच्या खालच्या साईडलाच इथे, इथून खाली आल्यावरतीच साईडला इथे ध्यान मंदिर आहे, म्हणजे इथे ध्यान वगैरे करायला बसू शकतो असं मला वाटतं. हे इथे बसू शकतो ध्यान करायला. शांत आहे रे. श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इथे आपण ध्यान मंदिरामध्ये आलोय. इथे मुरलीधराची मूर्ती आहे, म्हणजे आपले भगवान श्रीकृष्ण यांची मूर्ती लावली, मूर्ती आहे. आणि हा ध्यान करायला आपण इथे बसू शकतो. आणि ते स्वामी समर्थांचा फोटो लावला आहे, श्री स्वामी समर्थ. तर आता आपण जाऊया बाहेर. तळबीडमधून निघाल्यावरती आपण येऊन पोचलो श्री खंडेरायाच्या दर्शनासाठी. देवस्थान पालीमध्ये आहे. ह्या पालीमध्ये आल्याच्या नंतर ना आपण आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये जाऊयात. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावरती आपल्याला सगळीकडे भंडारा उधळल्यामुळे सगळं पिवळं हळद दिसत होती. तर आतमध्ये गेलो आपण, खंडेरायाचं दर्शन घेतलं. दर्शन वगैरे करून आपण बाहेर आल्याच्या नंतर ना आपण निघालो मुंबईला जाण्यासाठी. तर मुंबईला जाताना आपण रस्त्यामध्ये थांबलो, साताऱ्यामध्येच थांबलो. साताऱ्यामधून आता इथे आपण शिवनेरीमध्ये कंदी पेढे वगैरे घेतलेत, थोडंसं चाय वगैरे पिला. तर आता आपण चाललोय रिटर्न परत मुंबईसाठी. दर्शन वगैरे करून मंदिरातून आपण निघालेलो. तर आता इथे गाडी थांबवलेली थोडा वेळ, आता गाडीमध्ये बसून आता आपण पुढे जाऊयात. आम्ही पुण्यापर्यंत पोहोचलो. इथे आईस्क्रीम खाण्यासाठी थांबलो. आता आईस्क्रीम खाण्यासाठी पलीकडे जाऊया जरा. आपण पुण्यामध्ये येऊन थांबलो. पुण्यामध्ये खत्री बंधूंची mastani फेमस आहे, ती खाण्यासाठी आपण आलो. पण mastani मला जराही आवडली नाही. ती खाऊन झाल्यानंतर ना आपण निघालो मुंबईसाठी. आजचा व्हिडिओ इथेच संपूया.